ShivSena शिंदे गटाकडून भाजपच्या मदतीनं ऑपरेशन टायगर सुरू होणार असल्याची चर्चा सुरू आहे. ShivSena ठाकरे गटाचे 6 खासदार आणि काही आमदार हे शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. एकीकडे ठाकरे गट फुटण्याची चर्चा सुरू असताना आता धाराशिवमधील खासदार ओमराजे निंबाळकर हे शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. धाराशिवमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडल्यानंतर या चर्चांना उधाण आले. शिंदेंच्या ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू असताना दुसरीकडे आता स्वतः खासदार ओमराजे निंबाळकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. धाराशिवमध्ये नुकतीच जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत राष्ट्रवादीचे आमदार विक्रम काळे यांनी Mahayuti कडून पालकमंत्र्यांचं स्वागत केलं. यावेळी प्रताप सरनाईक यांनी आमदार कैलास पाटील यांना खुणावत आणि ओमराजे निंबाळकर यांच्याकडे बोट दाखवत ओमराजे निंबाळकर Mahayuti चेच असल्याचं वक्तव्य केले. त्यामुळे धाराशिवमधून ठाकरेंना धक्का बसणार असल्याची चर्चांनाही उधाण आले. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी म्हटलंय की एक वेळा आमदार आणि 2 वेळा खासदार UddhavThackeray यांच्यामुळेच झालोय. आता त्यांच्या संकट काळात त्यांना सोडणार नाही. जिकडे खोबरे तिकडे चांगभलं हे सध्याचं राजकारण आहे, पण मी त्यापैकी नाही असंही त्यांनी म्हटलंय. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीबाबत त्यांनी सांगितलं की निवडणूक संपली की राजकीय विरोध संपतो. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही कालच्या बैठकीत खेळी मिळून होतो. आता तलवारी घेऊन लढावं का मग विरोध वाटेल असा उपरोधिक सवालही खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केला. बाळासाहेब ठाकरे, UddhavThackeray यांच्यामुळे एक वेळा आमदार आणि 2 वेळा खासदार झालो. त्यांना संकट काळात सोडणार नसल्याचं सांगत खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पक्ष सोडणार नसल्याचं स्पष्ट केले. आमदार कैलास पाटील हे देखील निवडणूक निकालानंतर शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली होती. या चर्चांना कैलास पाटलांनी यावर मौन सोडत स्पष्ट भाष्य केले. कैलास पाटील यांनी म्हटले, सत्ता गेली म्हणजे आम्ही पक्ष सोडणार नाही, आम्ही संघर्ष करू आणि पक्ष वाढवू असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. कैलास पाटलांनी पुढे म्हटले की ठाकरे गटात कुठेही अस्वस्थता नाही, आम्ही कालही ठाकरेंसोबत होतो आणि उद्याही ठाकरेंसोबत असू असं कैलास पाटील यांनी स्पष्ट केलंय.